नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहराचे उपनगर असलेल्या आयको येथील मल्लिकार्जुन नगरमधील नागरिकांना गेल्या चाळीस वर्षापासून नदीच्या पाण्याची व्यवस्था नव्हती. निवडणूक काळानंतर आपण लागलीच या ठिकाणी नदीचे पाईपलाईन करून देऊ असे युवा नेते उत्तम पाटील यांनी आश्वासन दिले होते. या आश्वासनाची आज पूर्तता करण्यात आली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या हस्ते आज आयको येथे पाणी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमासाठी आयको व मल्लिकार्जुन नगरमधील शेकडो महिला व युवक मित्र पुरुष उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, बोरगाव नगर पंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून बोरगाव शहरापासून ते आयको नदीपर्यंतच्या नदीच्या पाईपलाईनसाठी चाळीस लाखांचं अनुदान मंजूर झालं आहे. तसेच नळ जोडणीसाठी पाच लाख अनुदान मिळाले आहे. या अनुदानातून या ठिकाणी पाईपलाईनचे काम पूर्णत्वास आले असून आज या कामाचा शुभारंभ झाला आहे. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा निधी आणण्यात येत असून शहर व उपनगरमधील सर्वच मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी नगरपंचायतबरोबर शासनाच्या इतर योजनातूनही आपण निधी आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. किसन पाटील म्हणाले, गेल्या चाळीस वर्षापासून आम्हाला या ठिकाणी पाण्याची समस्या तीव्र होती. उन्हाळा आला की पाण्याची एकच चिंता असायची. यासाठी आपण युवा नेते उत्तम पाटील यांची भेट घेतली असता त्यांनी याबाबत आपण लवकरच तुम्हाला पाण्याची व्यवस्था करून देतो असे आश्वासन दिले होते. उत्तम पाटील म्हणजे आमच्या भागातील भागीरथ आहेत, त्यांच्याकडून असेच विकासकाम होऊ देत अशी आशा व्यक्त केली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, सभापती प्रदीप माळी, नगरसेवक अभयकुमार मगदूम, शोभा हवले, माणिक कुंभार, तुळ तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, सौ अश्विनी पवार, वर्षा मनगुते, गिरिजा वठारे, सुवर्णा सोबाने, संगीता शिंगे, जावेद मकानदार, रुखसाना अफराज, माजी नगराध्यक्षा संगप्पा ऐदमाळे, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष राजू मगदूम, अशोक वराठे, अशोक वठारे, बाबासो वठारे, अमर उमराणे, किसन पाटील, अक्षय यादव, विनायक पाटील, सुभाष आर्गे, राजू आर्गे, महेश कोटरे, सचिन कोळी मकानदार उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
माध्यमातून फिफ्टीन फायनान्स आणि नगरोत्थानच्या माध्यमातून विविध वार्डांमध्ये आज विकास कामांचा शुभारंभ माननीय नगराध्यक्ष पिंटू कांबळे आणि उपनगराध्यक्ष भारती वसवाडे आणि सर्वच नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये आणि त्या त्या वार्डातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये जे जे काही मागण्या अनेक दिवसांपासून नागरिकांच्या होत्या ते मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आज पट्टण पंचायतीच्या माध्यमातून आमचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष असतील, सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज आयको इथे सुद्धा अनेक दिवसांपासून नदीचं पाणी मिळावं, म्हणजे मूलभूत गरजांमधलं एक मुख्य जे कुठलं गरज असेल तर ते पाण्याचं आहे आणि ते पाण्याचं सुद्धा सोय आम्ही अनेक वेळा इथे येऊन अनेकदा भाषणं करून अनेक वेळा आश्वासनं देऊन आम्ही गेलो होतो, परंतु त्या खऱ्या अर्थानं आज त्या गोष्टीला यश प्राप्त झालेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या वसाहतीमध्ये इथं राहणारे, आयको परिसरामध्ये राहणारे सर्वच नागरिक अनेक दिवसांपासून ती मागणी पूर्ण झाल्याबद्दल ते सुद्धा समाधानी झालेले आहेत, असं माझा एक विश्वास आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपलं सुद्धा सहकार्य फार मोलाचं आहे, कारण आपल्या सहकार्याने आशीर्वादानंच आज बोरगाव पट्टण पंचायतीमध्ये आम्ही आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं काम करत आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये बोरगाव पट्टण पंचायतीला कशा पद्धतीनं निधी आणण्याचं काम करता येईल याकडे आमचं सर्वांचं लक्ष असणार आहे. कारण आज नगराध्यक्ष पिंटू कांबळे मला वाटते होऊन सुद्धा पंधरा महिने पूर्ण होत आले आणि या पंधरा महिन्यात अनेक कामं आम्ही हाती घेतल्या, त्या कामांना यश सुद्धा आलेलं आहे. आणि पुढील काळामध्ये आणि थोडी कामं आपली शिल्लक आहेत, जेणेकरून गावामधले अनेक रोड, आता परवा
माने जरा वर घ्या.
अमृत योजनेमुळं सगळं गाव त्या ठिकाणी आम्ही खोदून काढलेलं असल्यामुळं अनेक नागरिकांना अनुकूलतामुळं त्या ठिकाणी अडचण येत असले तरी सुद्धा येणाऱ्या दिवसांमध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपल्या पट्टण पंचायतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करणार आहोत. येणाऱ्या दिवसांमध्ये आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य असंच आमच्यावरती राहील असा विश्वास या माध्यमातून मी व्यक्त करतो. आणि जेणेकरून आयकोवासियांचा अनेक दिवसांपासून असणारा हा प्रश्न मार्गी लागलेला आहे, त्यामुळं मी आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये आता ह्याच्यापेक्षा मोठी कामं आणि याच्यापेक्षा मोठी संकटं आणि येणार आहेत, कारण आता हे पाणी आलं म्हटल्यावर ते आता गटर आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी व्हायला लागणार आणि ते करत असताना आपलं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करून पुढच्या दिवसांमध्ये बोरगावचं नंदनवन करण्यामध्ये आपलं सुद्धा सर्वांचं सहकार्य आणि आपलं सुद्धा सगळ्यांचा सहभाग आणि आशीर्वाद हे सदैव आमच्या पाठीशी असू दे असं आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा सगळ्या नगराध्यक्ष, नगरसेवक सगळ्यांचं सुद्धा मनापासून कौतुक करतो, कारण सीमा भागामधलं आपलं शेवटचं गाव आहे आणि अनेक पट्टण पंचायती, मी कोणावर टीका करणार नाही, परंतु आपल्या पट्टण पंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपण हाती घेऊन त्याला मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करत आहात. त्यामुळं आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं कौतुक करून माझ्या दोन शब्द.
साठी आम्ही असं झटत होतो की इकडे घागरी घेऊन पळ, तिकडे घागरी घेऊन पळ. पण काही दिवसापूर्वी आम्ही उत्तमदादांना जाऊन भेटलो आणि आमच्या माळावरचं पाण्याची जी काय अडचण होती ती दादांना सांगितली. दादांनी ती पाहणी केल्यानंतर दादांनाही कळलं की बाबा खरोखर इथं पाण्याची गरज आहे आणि या लोकांनी तर पाणी आणून द्यायला पाहिजे. त्यांनी वचन दिलं होतं की बाबा तुम्हाला पाणी आणून देतो, त्यांनी आज तो वचनपूर्ती केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या माळाच्या वतीनं दादांचं पहिलं अभिनंदन करतो. आणि यांच्या आधी आदरणीय कैलासवासी रावसाहेबदादा पाटील यांच्याकडे आम्ही पावसातनं भिजत गेलो होतो, त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं होतं दादा आम्हाला पाण्याची गरज आहे. त्यावेळी दादांनी सांगितलं होतं की आता मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी काय करू शकत नाही, उत्तमकडे जावा दादांनी सांगितलं होतं. तर दादांच्याकडे उत्तम दादांच्याकडे गेलो आणि दादांनी हे सगळी पाहणी करून मोठ्या मनानं का असणार आम्हाला पाणी आणून ते दिलं. त्याबद्दल मल्लिकार्जुन नगरीमार्फत उत्तम दादांचा मी आभार मानतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.